नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलताय?
मी पुण्यावरून बोलते, पिंपरी.
पिंपरी, पुणे. ओके.
हां.
बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
मुलगी आहे.
मुलगी आहे.
हं.
काय करते ती?
ती MBA केलंय तिने.
हं.
HR manager आहे.
हां हां हां.
हं.
आणि 1900 कितीमधली आहे ती?
94 मधली.
94. शिक्षण काय आलं आहे? MBA.
तिचं MBA झालं.
MBA HR. हो.
HR आहे, HR. हं.
हां, बरं. आणि जात कुठली?
आमची हिंदू 96 कुळी मराठा.
मराठा.
हं.
बरं बरं. आता आता कामाला आहे का ती?
हा, कामाला आहे.
आणि पगार किती आहे?
तिला 12 लाखाचं पॅकेज आहे.
12 लाख वार्षिक.
हं. हा, वा.
ठीक आहे, ठीक आहे. आणि घरी कोण कोण असतात?
घरी कोण नाही, मिस्टर, मी, मुलगा आणि ती. चौघ.
ही ही दोन भावंडं ही.
हा, दोन भावंड.
मुलाचं लग्न झालं?
नाही नाही, मुलगा तिच्या मागचा आहे.
मागचं आहे. बरं, शिकतो आहे का?
नाही झालं, तो ॲडव्होकेट झालाय तो.
अरे वा, हां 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 हां.
हं.
बरं, ठीक आहे. आणि आईवडील काय करायचे मुलीचे?
हं. मी काय गृहिणीच होती आणि वडील कंपनीत होते, महिंद्रा.
हं. महिंद्रा कंपनीत, पुण्यामध्ये.
हं. पुण्यामध्ये, हा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हं.
आणि आता हिला स्थळ जे पाहिजे ते कसं पाहिजे?
स्थळ आपलं सिंधुदुर्गातलंच, म्हणजे जरा तिच्यापेक्षा जरा जास्त पण पॅकेज पाहिजे ना.
हो हो हो.
हो.
सिंधुदुर्ग. तुम्ही मूळ कुठले सिंधुदुर्गातले?
आम्ही गोठण्यातले.
गोठणे कुठे आलं आहे?
इथे कणकवली.
कणकवली देवगड साईडला.
हा, नाही, इकडे कणकवली देवगड साईडला नाही, इकडे कणकवली, आचरा.
आचरा रोड, हां.
ह्या इकडच्या अलीकडे.
ओके ओके ओके. हां हां हां.
चिंदर वगैरे लागतं ना, चिंदर, त्रिंबक.
कळलं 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 कळलं. मी गेलो आहे, मी तिकडे फिरलो आहे मी.
हा, मग रामगड गोठणे.
मला स्थळ, हां, रामगड वगैरे हो, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
रामगड गोठणेला, हा ते गोठणे, हा.
काय होतं ते डोक्यात येत नाही आणि दुसरी गोष्ट लोक मला जरी समजलं तरी इतरांना पण कळायला पाहिजे ना.
हम्म. कळायला पाहिजे, बरोबर बरोबर.
हां, म्हणून मी पुन्हा बोलतो, जरी माहिती असेल तरी बोलतो.
हम्म हम्म हम्म, बरोबर बरोबर.
बरं. आणि 1993मधली आहे. ओके.
94 मधली.
94मधली. ओके.
हम्म हम्म.
ठीक आहे, चालेल. आणि काय सांगायचं आहे?
काय नाही, मुलगा कसा 92 93 मध्ये मधला असा.
हं, हं, हं. आणि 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 तो पुण्याला पाहिजे ना?
IT कंपनीत. चांग हा, पुण्याला पाहिजे, पुण्यातच स्थळ पाहिजे आम्हाला.
बरं. आणि समजा पुण्यात असेल आणि समजा इतर ठिकाणचं असेल, सिंधुदुर्गात नसेल तर?
नाही, पण आता हिचं जॉबच इथे आहे ना.
कुठे?
इथेच आहे ना पुण्याला.
तसं नाही, पुण्यामध्ये तो जॉबला आहे आणि आणि समजा इतर ठिकाणचा असेल, म्हणजे सिंधुदुर्गातला नसेल तर?
हा हा, मग तसं चांगलं असलं तर काय मग.
ठीक आहे. बरं बरं.
हो.
चालेल चालेल.
आम्ही सिंधुदुर्गातलं असलं तर उत्तमच, आणि मग बाकीचं काय मग काय बघायचं मग.
बरं बरं बरं.
हो, आपण कसं आपल्या तिकडचंच बघतो ना जास्त करून.
हो ना, आपल्या जवळचं असेल तर बरं होतं. बरं.
बरोबर, हा तेच ना, कारण आपल्या प्रत्येकाच्या रीती भाती चाली सगळ्या वेगळ्या असतात.
हां. खरं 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 खरं.
आपल्या कशा सगळ्यांच्या कोकणातल्या म्हणा एकच असते ना ते.
हा, हे हे चांगलं बोललात तुम्ही.
हं. हा, तेच ना.
हं.
हां, तसं पाहिजे ना आम्हाला.
हं, हं, हं.
हं, हं.
बरं आणि समजा सिंधुदुर्गातला आहे आणि समजा मुंबईला असेल तर किंवा इतर?
मुंबईचं नको आहे ना, मुंबईला नको म्हणते ती. तिला मुंबई नको आहे.
बरं, बरं, बरं.
आपलं पुणे.
आपण फक्त पुणे बघूया. पुणे आणि सिंधुदुर्गामधला स्थायिक.
हां, हां. तसं.
हां, ठीक आहे, ठीक आहे. स्थायिक म्हणजे मूळ सिंधुदुर्ग आणि पुण्यामध्ये स्थायिक.
हं. हां, सिंधुदुर्ग आपल्या गावाकडचं तसं.
हां.
तुमचं गाव कुठचं?
बरं, बरं. मी सिंधुदुर्गातलाच आहे. <chuckles> मी मालवणचाच आहे मी.
नाही, मालवणचे का?
मला माहिती आहे गोठणे असं.
हां,
हां, मला माहिती आहे ते. फक्त कसं काय होतं माहिती आहे, समोरच्या पार्टीला पण कळलं पाहिजे.
हां. कळलं पाहिजे. बरोबर, बरोबर.
हां, म्हणून बोलावं लागतं. मी भरपूर फिरलो आहे.
हां, बरोबर. हां.
ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
अजून काय सांगायचं आहे?
काय नाही, हेच एवढंच सांगायचं होतं.
ठीक आहे.
म्हणून फोन केला म्हटलं तर हां.
मित्रांनो, हे लक्ष द्या इथे. आपल्याला सिंधुदुर्गामधला मुलगा शोधायचा आहे या मुलीला आणि ती मुलगी HR manager आहे, MBA केलं आहे तिने. पुण्यामध्ये जॉब करते ती. तर तिला पॅकेजसुद्धा चांगलं आहे आणि आईवडील सिंधुदुर्गामधले आहेत, म्हणजे मुलगी सिंधुदुर्गामधली आहे ती. गोठणे म्हणजे कणकवलीमधलीच आपण पकडूया. कणकवली मालवण जो रोड आहे तर त्या साईडला गोठणे आलं, तिथली मुलगी आहे ती. तर 96 कुळातली मुलगी असल्यामुळे 96 कुळी जर मुलगा असेल तर तिला तो चालेल आणि तो पुण्यामध्ये नोकरी करणारा शक्यतो पाहिजे, कारण पुणे नोकरी आणि सिंधुदुर्गातला असावा अशी त्यांची इच्छा आहे. तर पुण्यामध्ये बरेच लोकं असतात सिंधुदुर्गातले, त्याच्यामुळे मित्रांनो जर शोधला तुम्ही किंवा मी असं आपण सर्वांनी शोधलं तर तिला एखादा चांगला मुलगा मिळू शकतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय करतो की आपल्याला स्थळ मिळत नाही म्हणून आपण दुसऱ्याचं स्थळ शेअर करायला बघत नाही, पण याने काय होतं, नुकसान आपलंच होतं. हे तुम्हाला माहिती आहे का? जर एक विचार करा, समजा आता बघा माझ्यावरती लोकांचा भरपूर विश्वास आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला फोन येत आहेत, दिवसभर व्यस्त असतो, इतके फोन येतात. हे का होतं? कारण मी फक्त मर्यादित विचार नाही केला आहे. तसंच समजा तुम्ही तुमचं काम दिलात कुठेतरी कोणाला तरी आणि समजा ते काम होत नाही आहे, पण तुम्ही जर दुसऱ्याला शेअर केलात तर दुसरीकडून तिसऱ्याला गेलं, चौथ्याला, 50 ठिकाणी गेलं, 50वरून लाखो लोकांकडे गेलं, ॲटोमॅटिकली तुम्हाला पण स्थळ मिळून जातात. हे तुमच्या लक्षात येतं आहे का? तर <coughs> त्यामुळे तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. असं नाही की बाबा हां मुली सगळ्या शिकलेल्या असतात आणि आपल्याला गरीब मुलगी भेटत नाही किंवा कमी शिकलेली मुलगी भेटत नाही म्हणून आपण काय करतो की आपण राग धरतो आणि ते त्या मुलीला शेअर करत नाही, म्हणजे मुलीला चांगलं स्थळ मिळू नये असं आपण विचार करतो. पण तसं कधीच विचार करायचा नाही. दुसऱ्याला आपण जर विचार केला दुसऱ्याचा तर आपल्याला ॲटोमॅटिकली स्थळ मिळून जातं. कारण ही साखळी आहे शेवटी. जर आपण एकाला मदत केली तर 10 लोकं बघणार आपल्याला, 10 लोकांच्या फोकसमध्ये येणार आणि ते लोकं कुठे ना कुठे तुम्हाला हिरो समजणार आणि ते तुम्हाला कुठे ना कुठून मदत करू शकतात. ते 10 लोकं मदत करतील ही अपेक्षा पकडू नका, त्याच्यातले कोण ना कोण मदत करणार तुम्हाला. ही भावना लक्षात ठेवा आणि तसं शेअर करा. मी असं म्हणत नाही, मी प्रत्येक व्हिडिओतून खूप काही सांगत असतो. तर ते प्रत्येक व्हिडिओ पूर्णपणे बघायला पाहिजे तुम्ही. बरेच लोकं अर्धवट पण सोडतात, त्यांना माहिती नसतं कोणाला फोन करायचा आहे एवढं पण माहिती नसतं. आता या मुलीची आई आहे जी माहिती सांगते आता, तिचा नंबर मी खालती डिस्प्लेला देणार आहे मी तिथे डिस्प्लेवरती. तो मुलीच्या आईचा संपर्क असं असणार, वधूच्या आईचा संपर्क, तर तिथे तुम्हाला कॉल करायचा आहे जर मुलीसाठी योग्य स्थळ.